सादतपूर येथे नरभक्षक बिबट्याच्या हल्ल्यात पाच वर्षीय बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. हर्षल राहुल गोरे असे बिबट्याच्या हल्ल्यात मृत झालेल्या बालकाचे नाव असून ही घटना सादतपूर येथील गोरे वस्तीवर सायंकाळी चार ते साडेचार वाजेदरम्यान घडली. हर्षल हा राहत्या घराकडून चुलत्याच्या घराकडे जात असताना रोडलगत गिन्नी गवतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने हर्षलवर झडप घालून त्याला गिन्नी गवतात ओढून नेले. यावेळी त्याचा भाऊ वाघ वाघ ओरडत घराकडे पळाला. हर्षलच्या घरचे सर्व ओरडत गिन्नी गवताकडे पळाले. यावेळी बिबट्याने तेथून धूम ठोकली. जखमी हर्षल गोरे यास उपचारासाठी प्रवरा ग्रामीण रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. लोणी येथील घटना ताजी असतानाच दहा दिवसाच्या अंतरावर नरभक्षक बिबट्याने आज सादतपूरमध्ये पुन्हा पाच वर्षीय बालकावर हल्ला करून त्याला ठार केले. दिवसाढवळ्या घडलेल्या घटनेमुळे सादतपूर परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. सदर घटनेची माहिती वनविभागाला मिळताच वनविभागाने घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा करण्याचे काम सुरू केले. गेल्या दहा दिवसापासून वनविभागाने विविध ठिकाणी पंधरा पिंजरे लावले आहेत. मात्र आतापर्यंत या पिंजऱ्यामध्ये प्रवरानगर पाथरे रोडवरील थेटे वस्तीवर एकच बिबट्या जेरबंद झालाय. वनविभागाच्या माध्यमातून लावलेल्या पिंजऱ्यांना बिबटे हुलकावणी देऊन लहान बालकावर हल्ला करीत असल्याने परिसरात दहशतीचे वातावरण पसरले आहे. वृत्तसंकलन विभाग, VISION PLUS NEWS, Loni.